पुण्यातील कोंढवा भागामध्ये 22 वर्षे इंजिनियर तरुणीबरोबर जो काही प्रकार घडला होता त्याचं भयंकर सत्य समोर आलंय. अशा प्रकारे मुली मुलांना फसवतात त्याचं हे जिवंत उदाहरण. सर्व प्रकार नेमकं काय घडला, पोलिसांनी त्या तरुणीचा खोटा बनाव कसा उघड केला आणि याच्यावरती पुण्यामधील पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय म्हणाले सविस्तर पाहू. बुधवारी 2 जुलैला पुण्यातील कोंढवा भागामधील उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका 22 वर्षीय इंजिनियर तरुणीने पोलिसांमध्ये तक्रार दिली होती. बँकेच्या नावाने कुरिअर द्यायला आलेला व्यक्ती त्याने तिच्या तोंडावरती स्प्रे मारून तिला बेशुद्ध करून तिच्यावरती अत्याचार केले. त्या तरुण मुलीबरोबर हा प्रकार घडला होता. त्यामुळे पोलिसांनी लगेचच याची तक्रार नोंद केली आणि त्या मुलाला पकडण्यासाठी लगेचच पोलिसांच्या टीम रवाना केल्या. पण जेव्हा त्या तरुणाला पकडलं तेव्हा भलतंच सत्य समोर आलं. कोंढवामध्ये राहणारी ती 22 वर्षीय इंजिनियर तरुणी कल्याणी नगरमध्ये एका खासगी कंपनीमध्ये जॉब करत होती. तर तिने ज्या डिलिव्हरी बॉयजवरती आरोप लावला होता तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा मित्रच होता. तो मुलगा एका कन्सल्टंट कंपनीमध्ये जॉब करत होता. गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून त्या मुलाची आणि कोंढवामध्ये राहणाऱ्या त्या तरुणीची ओळख होती. ज्या दिवशी हा सर्व प्रकार घडला होता त्या दिवशी त्या तरुणीच्या घरी कोणी नव्हतं. त्यावेळेस हा डिलिव्हरी बॉयज जे तिचा मित्र कुरिअर द्यायला आलो या कारणाने सोसायटीमध्ये घुसला. त्या तरुणाची ही पहिलीच वेळ नव्हती. जेव्हा जेव्हा त्या मुलीच्या घरी कोणी नसायचं तेव्हा हा तरुण कुरिअर बॉय किंवा डिलिव्हरी बॉयज म्हणून त्या सोसायटीमध्ये प्रवेश करायचा आणि त्या तरुणीला भेटायचं. त्या दिवशी तसंच काही झालं. कन्सल्टंटमध्ये जॉब करणारा हा तरुण जेव्हा तिच्या घरी गेला तेव्हा त्याने शरीर संबंधाची त्या मुलीकडे मागणी केली. पण त्या दिवशी त्या तरुणीला महिलांचे प्रॉब्लेम चालू होते, त्यामुळे तिने तिच्या प्रियकराला संबंध ठेवण्यास नकार दिला. ती तरुणी आणि तो मुलगा काही शारीरिक संबंध ठेवायची त्याची ही पहिलीच वेळ नव्हती. पण त्या दिवशी मुलींचा प्रॉब्लेम असल्यामुळे तिने त्याला विरोध केला. दोघांमध्ये त्याच्यावरून वाद झाला होता. याशिवाय स्वतःच तिने तिच्या हाताने आपल्या मोबाईलमध्ये दोघांचा सेल्फी काढला होता, जेणेकरून ती पोलिसाला दाखवू शकेल त्या मुलाने तिच्यावरती जबरदस्ती केली. आणि या मुलीचा प्लॅन तेव्हा फसला जेव्हा पोलिसांनी तिच्या मोबाईलचे CDR काढले, कारण की त्या मुलीचे आणि त्या तरुणाचे अनेक वेळा फोन झाले होते आणि यावरूनच पोलिसांनी या घटनेचा सर्व भांडाफोड केलं. यावरती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार नेमकं काय म्हणाले, चला सविस्तर ऐकू.
आज या आनंदनगर पोलीस चौकीचे उद्घाटन प्रसंगी मी सर्वप्रथम आपले तर्फे, आमचे तर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांतर्फे माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांचे हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. त्यांनी या कार्यक्रमास आज त्यांनी उपस्थिती दाखवली. तसेच मी आमचे तर्फे आणि पूर्ण पुणे शहर पोलीस दलांतर्फे माननीय माधुरीताई मिसाळ मॅडम यांचे हार्दिक धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने आपले आभारी आहो, कारण इतके चांगली वस्तू आपण स्वतः पुढाकार घेऊन ही पूर्ण बिल्डिंगची निर्मिती झाली आणि ज्याप्रमाणे आपण याचे पाठपुरावा केला आणि इतर सर्व गोष्टीचे पोलीस स्टेशन इमारत असतील किंवा वेगवेगळे पोलिसांविषयी सोयी सुविधाविषयी जे आपण पुढाकार घेतलेली आहे, खऱ्या अर्थाने आपले मॅडम आम्ही आभारी आहोत. आणि आमचे दलांचे वतीने या भागाचे नागरिकांना आणि आपल्याला आणि माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटलांना आश्वासन देतो की आम्ही लोकांची अडीअडचणी, लोकांची अपेक्षा, लोकांची जे काही ग्रीवान्सेस आहे त्याचे निराकरण करण्यासाठी आणखी जोराने आणि या परिसराला आणखी शिस्तप्रिय, डिसिप्लिन्ड आणि जे काही गैर कृत्य होत असतील गुन्हेगारीचे दृष्टिकोनातून, अवैध धंद्याचे दृष्टिकोनातून आम्ही आणखी जोराने ही परिसराला स्वच्छ करू असे आम्ही आमचे दलांच्या वतीने आपल्याला सर्वांना आश्वासन देतो. आणि जशा प्रकारचे मागचे 1-1.5 वर्ष 2 वर्षा कालावधीत जे वेगवेगळे पोलीस स्टेशन बिल्डिंग्सचे किंवा काही 6-7 महिन्यापूर्वी 7 नवीन पोलीस स्टेशनची शासनाने पुणे शहराला निर्मिती केली. CCTV प्रकल्पाअंतर्गत अंदाजन 500 कोटीचे निधी शासनाने मंजूर केली. शहरात जे आउटस्कर्ट्स भागात जे टेकडी आहे त्याचे सगळे CCTV आणि लाइटिंगसाठी आणखी 100 कोटी रुपये शासनाने दिली. आम्हाला अंदाजन 1000 नवीन मनुष्यबळ शासनाने मागचे 1 वर्षाचे कालात दिली. अशा प्रकारचे आमचे कॅपॅसिटी बिल्डिंग पुणे शहर पोलीस दल जसे जसे लोकसंख्या वाढत आहे आणि जे वेगवेगळे विषयाचे प्रमाण गुन्हेगारी असतील किंवा इतर गोष्टीचे व्याप्ती वाढत असतील त्याच्यावर तोंड देण्यासाठी आम्हाला आमची कॅपॅसिटी बिल्डिंग जे शासनाने करत आहे, मी आमचे पूर्ण पोलीस दलाचे वतीने शासनाचे हार्दिक आभारी आहोत. आणि शासनाला आम्ही आश्वासित करतो की महिला सुरक्षाचे विषय असतील, गुन्हेगारीचे विषय असतील, कायदा सुव्यवस्थाचे विषय असतील, वाहतुकीचे नियोजनचे विषय असतील, VIP security, नागरिकांची सोयी सुविधा, नागरिकांची सेफ्टी, या सर्व गोष्टीवर आम्ही अत्यंत मेहनतीने, इमानदारीने आणि प्रामाणिकतेने मागच्या काळात काम केलेले आहे. याचे पुढचे काळात आणखी जोराने आम्ही कारवाई करू असे आम्ही आपल्याला सर्वांना आश्वासन देतो. आता मागचे साहेब ते 2 दिवसापूर्वी एक अत्यंत गंभीर घटनाची तक्रार पोलिसांसमोर आली आणि त्यावर पुणे शहराची कायदा सुव्यवस्था ढासळली किंवा महिला सुरक्षित नाही अशा प्रकारचे नॅरेटिव्ह तयार करण्याची काही लोक प्रयत्न करत होते आणि आम्ही 24 तासाचे आतच करून दाखवली की ही कंप्लेंट जे महिलांनी दिली होती ते पूर्णपणे खोटी आणि ते दिशाभूल करणारी, पोलिसांकडून माहिती लपवण्याची हे प्रकार केली होती. आणि अशा प्रकारची काही काही गोष्टीवर पुणे शहराचे जे लौकिक आहे, पुणे शहर एक सेफ सिटी म्हणून त्याची ओळख आहे, यावर कोणी फेक नॅरेटिव्ह तयार करण्याचे प्रयत्न करू नका. पुणे शहर पोलीस दल पूर्णपणे कार्यक्षमतेने शहराला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि जनताची सहकार्याने, आपले सर्वांची सहभागाने पुढच्या काळात आणखी जोरात आम्ही या दृष्टीने काम करू असे मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो. परत एकदा आपले सर्वांचे वतीने मी माधुरीताई मिसाळ मॅडम यांचे हार्दिक धन्यवाद देतो की जे आपण आमचे दलांसाठी जे आपण मेहनत घेत आहे त्याबद्दल हार्दिक धन्यवाद. आणि माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील आमचे प्रत्येक विषयावर हे आमचे फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आणि मार्गदर्शक आणि प्रत्येक गोष्टीवर आम्हाला मदत करणारे, आम्हाला सहकार्य करणारे, आम्हाला एक मार्ग दाखवणारे मार्गदर्शक माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचे हार्दिक धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि आपले सर्वांचे अभिनंदन. आणि आमचे सिनियर PI Sinhagad road साहेब, DCP साहेब, आपण आता लोकांची, नागरिकांची अपेक्षा आमच्यावर, पोलीस दलांवर वाढलेली आहे. मला विश्वास आहे की या पूर्ण परिसराला आणखी स्वच्छ करण्यामध्ये आपण जोरात काम करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.